कोकण.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सिद्धमंत्राचा पाच कोटी लिखित नामजपाचा संकल्प यावर्षी केला असून पाच कोटी नामजप करण्यासाठी श्री स्वामी समर्थ भक्तांना नामजप वही मोफत दिली जाणार आहे. श्री स्वामी समर्थ मठ हडपीडचे संस्थापक सचिव श्री नंदकुमार तुकाराम पेडणेकर यांचे स्वामी समर्थ सेवा केंद्र गोरेगाव मुंबई कोकणकट्टाचे संस्थापक अध्यक्ष अजित पितळे यांच्या संकल्पनेतून आणि वेदशास्त्र संपन्न श्री अन्नू महाराज समाधीमठ अक्कलकोट वटवृक्ष देवस्थानचे चेअरमन महेशराव इंगळेसाहेब व कार्याध्यक्ष अन्नछत्र मंडळाचे श्री अमोलराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या विशेष सहकार्यातून हा आम्ही उपक्रम घेत असून भाविकांना यासाठी आम्ही मोफत वह्या देत आहोत. पाच कोटी नामजपाची वही पूर्ण करून चौदा डिसेंबरपर्यंत श्री स्वामी समर्थ मठ हडपीड येथे जमा करायची आहे. श्री आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही नामजप वही याचं करणार काय? यासाठी याबद्दल सगळी माहिती आपल्याला सांगण्यासाठी माझ्यासोबत आहेत त्यात कोकणकट्टाचे संस्थापक अध्यक्ष अजित पितळे व श्री स्वामी समर्थ मठ हडपीडचे संस्थापक सचिव नंदकुमार पेडणेकर. तर आपण चला जाणून घेऊया नेमकं हा उपक्रम कशासाठी राबवला जात आहे, एक भक्तीचं व्यासपीठ कसं निर्माण करून भाविकांपर्यंत ते पोचवलं जाणार आहे, यातून काय साध्य होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्यासाठी अजित पितळे आणि नंदकुमार पेडणेकर यांच्याकडून जाणून घेऊया. या वहीचा नुकताच शुभारंभ पार्ले येथे करण्यात आला. जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ मठाचे अध्यक्ष प्रभाकर राणे, श्री स्वामी समर्थ मठाचे खजिनदार ज्ञानेश्वर राऊत, श्री स्वामी समर्थ मठ छोटा काश्मीर गोरेगाव मुंबईचे अशोक गुराम, कोकणकट्टाचे संस्थापक अध्यक्ष अजित पितळे व स्वामी समर्थ मठ विक्रमगडचे प्रसाद वालावलकर यांनी केले आहे. आपण पाच कोटी नामजपाचा संकल्प करून आपली सेवा स्वामींच्या चरणांपर्यंत अर्पण करूया असा संकल्प करूया आणि आपण यात सहभागी होऊया. श्री स्वामी समर्थ. पाहूयात अजित पितळे आणि नंदकुमार पेडणेकर यांच्याकडून अधिक माहिती.
दादा, हा नक्की उपक्रम काय आहे ते जरा आम्हाला तुम्ही सांगा.
नमस्कार हो, श्री स्वामी समर्थ. हा उपक्रम आम्ही तुमच्यापर्यंत जे समजवायचा आहे तर मी तेवढा म्हणजे प्रगल्भ पण नाही आहे. माझ्याबरोबर आहेत आपल्या हडपीड मठाचे विश्वस्त आणि सेक्रेटरी आणि अक्कलकोट भूषण असं जे पद त्यांनी मिळालेलं आहे असे आपले पेडणेकर साहेब, नंदकुमार पेडणेकर. आता या विश्वातलं मोठं नाव आहे आणि हडपीडसारख्या मोठा मठ ते संपूर्ण हँडल करतात. अतिशय सुंदर पद्धतीने तो मठाचं काम ते पाहत आहेत. तर त्यांनीच हा प्रकल्प म्हणजे जो आहे संकल्प माझ्यापर्यंत आणलेला आहे. त्यामुळेच मी हा प्र संकल्प स्वेच्छेने हे स्वीकारून बऱ्याचशा लोकांना आपला जे स्वामी भक्ती आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. जे आपले सहभागी कामामध्ये अजून एक श्रद्धेचं काम होतं आहे असं मला वाटतं आणि आपण या श्रद्धेच्या कामातही आम्हाला नक्कीच मदत कराल. तर स्वामी भक्तो, हा संकल्प का केला हे तुम्हाला आधी कळायला पाहिजे. तर हा संकल्प अक्कलकोटचे जे महेश इंगळे साहेब आहेत यांच्या इथे एक कृष्ण मंदिर बांधतात आणि त्या कृष्ण मंदिराच्या पायाभरणीत म्हणजे मूर्तीच्या खालीत हा जो पाच कोटीचा म संकल्प आहे त्या वह्या तिथे जाणार आहेत. त्यासाठी तुमच्या ज्या काय मनोकामना असतील त्या मनात धरून स्वामीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत की त्या पूर्ण होतील, यासाठी हा संकल्प आपण करत आहोत. तर या संकल्पात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. ही जी वही आहे ह्या वहीबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो. ही वही अशी आहे बघा, पेडणेकर साहेबांच्या संकल्पनेतून हे सगळं उतरलेलं आहे. पेडणेकर साहेबांनी दिलेले बघा हे सगळं आहे. याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ मठ देवगड आहे, त्याचे स त्याचे संस्थापक तुम्हाला सांगितलंच आहे मी. नंतर आहे श्री दत्त स्वामी सेवा केंद्र, हे आहे गोरेगावला, म्हणजे छोटा काश्मीरच्या बाजूला. त्याच्यानंतर कोकणकट्टा ही आपली संस्था आहे. त्याचप्रमाणे आपली जी एक संलग्न एक संस्था आहे ती आहे विक्रमगडला, म्हणजे श्री स्वामी समर्थ मठ विक्रमगड वसुली माळे हे सुद्धा आपल्या समवेत आहेत. तर हे झालं वहीचं कव्हर, हे आहे बॅकपेज, ह्याच्यामध्ये आपली सगळी मंडळी आहेत. त्याचप्रमाणे ही वही कशा पद्धतीने लिहायचे ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ह्या वहीचं हे पेज आहे. ह्या पेजवर आपलं नाव, आपलं गोत्र, जन्मतारीख असेल तर वेळ आणि आपण राहण्याचा पत्ता आणि संपर्क हा आपला असायलाच पाहिजे. हां, आपल्या मनोकामना खरंच पूर्ण होतील यासाठी हा आपला म संकल्प केलेला आहे. आणि हे आहेत अशा तीन रांगा, याच्यातून आपण प्रत्येक लिहायचं आहे. या वहीच्या ज्या पानांमध्ये सुमारे एक हजार दहा हजार दहा हजार एक ह्या वहीमध्ये आपलं लेखत जप होणार आहे. त्यामुळे एका वहीत आपण दहा हजार एक हे आपल्याला या पहिल्या संकल्पात आपल्याला पूर्ण होणार आहेत. आपल्या पद्धतीने कोणी डिसेंबरपर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या एंडपर्यंत अधिकाधिक तुम्ही लिह लिहा असं मी तुम्हाला हे करतो. आणि आपले स्वामी जे नंदकुमार पेडणेकर आहेत ते पण तुम्हाला थोडं दोन शब्द सांगतील की ह्या संकल्पात तुम्ही कसं सामील व्हायचं.
श्री स्वामी समर्थ. गेल्या गुरुपौर्णिमेला आम्ही संकल्प केला होता एक कोटी नामजपाचा. असा ह्याच्यासाठी केला होता जे या समाजात आजकाल खूप लोकांना काय काय त्रास आहे, व्याधी आहेत किंवा अजून काय काय गोष्टी आहेत, त्याच्यातून निवारण होण्यासाठी स्वामी जप करा म्हणून आम्ही लोकांना आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला एवढा प्रतिसाद मिळाला, एक करोडच्या वरती स्वामी भक्तांनी नामस्मरणाच्या वह्या लिहून दिल्या आणि त्या त्या वह्या आम्ही अक्कलकोटला वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष इंगळे साहेब यांच्या स्वाधीन केलेले आहे. तोच धागा पकडून आता जानेवारीच्या फर्स्ट वीकला किंवा सेकंड वीकला आम्ही पाच कोटी नाम जपाचा हा संकल्प करतोय. आणि तो संकल्प अशासाठी करतोय, जसं दादाने आता बोलले की अशा अशा गोष्टीसाठी करतोय, त्याच्याबरोबर प्रत्येकाच्या ज्या काय वेदना असतील, काय अडीअडचणी असतील, जटिल प्रश्न असतील किंवा अजून काही असेल, त्या स्वा ह्या मार्फत स्वामींजवळ मांडाव्या आणि स्वामी त्या पुऱ्या करतात. आजच्या या युगामध्ये असं एकच गुरु माऊली संतपीठ आहे जे प्रत्येकाला आशीर्वाद देतं.
फलद्रूप.
त्याच्यासाठी कोकण कट्ट्याचे संस्थापक अजित पितळे साहेब माझ्याबरोबर हरेघरीने असतात. म्हणजे प्रत्येक वेळी आतापर्यंत आम्ही गेली पंधरा वर्ष काम करतोय आणि हे मला एवढं म्हणजे नॉलेज किंवा हे देतात की मी बोलू शकत नाही, माझा शब्द नाही. त्याच्याबरोबर आमच्याजवळ अशोक गुराम जे काश्मीर छोटा काश्मीरचे संस्थापक आहेत ते आमच्या सामील झालेले आहेत आणि प्रसाद वालावलकर. तर ही जी गोष्ट आहे ह्या ज्या आम्ही आता हे करतोय त्या सगळ्यांचा तुमचा सहकार असू दे आणि आपण ही गोष्ट पुरे करूया आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनात सुख, शांती, आनंद, धन दौलत स्वामी देतील, आम्हाला खात्री आहे. आतापर्यंत स्वामीने सगळ्यांना सगळं दिलेलं आहे, तर तुम्ही स्वामी व्हा आणि तुमचा सुख, शांती, धन दौलत किंवा ज्या ज्या काय गोष्टी आहेत ते तुम्हाला मिळू दे आणि सुखू ठेवू देत, ही आमची प्रार्थना असेल.
स्वामी भक्तांनो, या स्वामी मंत्र जपाच्या वहीचे अनावरण करण्यासाठी आपण आलो आहोत विलेपार्ले पश्चिम येथील स्वामी भक्त माननीय श्री निलेशजी परब यांच्या घरी. इथे आपण या मंत्रजपाच्या वह्या स्वामींच्या तस्विरीसमोर ठेवून त्यांची मनोभावे पूजा करून हा पाच कोटी मंत्रजपाचा संकल्प पूर्णत्वास जावा यासाठी मागणे घालून स्वामींचे आशीर्वाद घेऊया आणि या संकल्पाने सर्व स्वामी भक्तांचे दुःख दूर होऊन त्यांच्या घरात, संसारात, कामधंद्यात आणि एकूणच आयुष्यात सुख समृद्धी नांदू देत यासाठी मागणे घालू.
समर्थ. आज व अक्कलकोट येथे वटवृक्ष देवस्थान तेथील अ, अ, श्री अ, सफाळे सा इंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्णाचं मंदिराचं बांधकाम होत आहे. तर त्यासाठी पाच कोटी जप असलेले अ, प- आपले जे जपलेले जे वयामध्ये जे असणार स्वामींचे नाव ते त्या मंदिराच्या पायाशी अ, अर्पण केले जाणार आहेत. तिथनं तो श्री गणेश होणार आहे. आज या जपाचा पहिला वहीचा जो वर्धापन दिवस, म्हणजे आपण जो पहिला दिवस जो नारळ ठेवतो, श्रीफळ ठेवतो, ते आमच्या येथील माझ्या राहत्या येथे स्वामींच्या पार्ल्याच्या घरी, म्हणजे हे स्वामींचंच घर असं मी याला नावच दिलेलं आहे. इथे ब माझ्या अर्ध्याहून जास्त काही लोक जे दर्शनाला स्वामींना येतात इकडे, त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की त्या ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी माझ्या इकडे येऊन स्वामींची ही अ, जी प- पुस्तके आहे, म्हणजे याच्यामध्ये जप आपण लिहायचा आहे, किती वेळा आपण लिहितो त्या हिशोबाने ते पूर्ण लिहायचं आहे. आणि जे बाकीचे चार मठ आहेत मुंबईमधले, ते प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये संपर्क आहेत, कुठे कुठे आपले मठ आहेत करून त्यांच्याशी संपर्क साधावा. आणि ज्यांना ज्यांना इच्छा असेल स्वामींची सेवा करायची आहे आणि स्वामींना आपल्या ज्या मनातल्या म- मनोकामना किंवा ज्या भ- भक्तिभावाने आपण जे स्वामींना मनापासून अ, हे आवाज देतो, त्याच हिशोबाने आपण आज स्वामींना आपण काहीतरी आपण एक आपल्या म्हणजे भक्तीने भरलेली ही वही ही एकदा स्वामींच्या तिथे द- चरणी लागणार आणि त्याचं पुण्य आपल्या सर्वांना भेटणार आहे. त्यापैकी मीही एक असणार आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी येऊन मला संपर्क साधावा. माझ्या इथल्या लोकांनी माझ्याकडनं ज्यांना इच्छा असेल त्यांनी माझ्याकडनं ती वही घेऊन जावी. ही विनामूल्य वही आहे, ही फक्त स्वामी भक्तांसाठी आहे. स्वामी भक्त येतील आणि ते माझ्याकडनं ही वही घेऊन जाऊ शकतात. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.